आशिष शेलारांचं धाडस कौतुकास्पद, त्यांनी नकळतेपणानं फडणवीसांना पप्पू ठरवलंय, उद्धव ठाकरेंचा टोला. दुबार मतदार यादीत हिंदूच दिसतात, मुस्लिम दिसत नाहीत का? आशिष शेलारांचा Raj ठाकरेंना सवाल. vote jihad करू नका, विचार वापसी करण्याचं आवाहन. ठाकरे बंधूंनी लांगुल चालनाचा रोग लावून न घेण्याचाही सल्ला. शिरूरमध्ये चिमुकल्याच्या मृत्यूनंतर बिबट्याला गोळ्या घालण्याचे वनविभागाचे आदेश. शार्प शूटर टीमकडून पिंपरखेडमध्ये शोध, तर मंचरमध्ये ग्रामस्थांचा रास्ता रोको. पुण्यात रुपाली चाकणकरांविरोधात Rupali Thombare चं आंदोलन. फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणी वक्तव्याचा निषेध, चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी 30,000 निवासी डॉक्टर संपावर. न्यायासाठी सुषमा अंधारेंचा फलटणमध्ये मोर्चा, तर Supriya Sule न्यायासाठी गृहमंत्री अमित शहांची घेणार भेट. पहिल्या जगजेतेपदाला गवसणी, भारताच्या लेकींनी करून दाखवलं. विश्वचषकावर कोरलं सुवर्णाक्षरांनी नाव. देशभरात जल्लोष, पंतप्रधानांनीही केलं खास कौतुक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.